काय बाई या चेनचं.
तुझ्या सायकलची चेन सारखीच पडती. बरं दीपे, त्या दिवशी तुम्हाला त्या फिजिक्सच्या नोट्स दिल्या होत्या ना, त्यामुळे माझं पेपर लय सोपा गेलं बघ, नाही तर माझं काही खरंच नव्हतं.
माझा पण नोट्समुळे सोपा गेला. काय झालं?
लागलं बघ.
आयुष्यपत. ए मवाली, लय शाणा झालास का तू? कशाला घाबरते?
काय म्हणालीस संख्या? कोण आहे का ही? कुठले?
ही खडकावल्या आळीच्या बिरुनानाची मेहुणी आहे.
पाहुणीला जरा समजावून सांग गावात आपलं काय कॅरेक्टर आहे ते. हे चल.
कोण आहे का संगीता?
श्रीमंत बापाची एकुलती एक अवलाद आहे, सरपंचाचं पोरग आहे ते.
म्हणूनच लय हवेत आहे वाटतं. पण श्रीमंतीचा फुगा फुटायला लय वेळ लागत नाही.